जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बघूया इथे किती तुमच्या कास्टचा कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, ई डब्ल्यू एस खेळाडू फक्त सत्याहत्तर मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रकल्पग्रस्त फक्त अठ्ठ्याहत्तर क मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस फिमेल शहाण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि E W S ex serviceman अठ्ठ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण फक्त एकशे तीन मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे ती आहे S E B C. S E B C खेळाडू शहाऐंशी मार्कवर कट ऑफ गेला आहे. S E B C ex serviceman एकशे तेरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस ई बी सी प्रकल्पग्रस्त एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. S E B C home guard एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेला आहे. S E B C ex serviceman एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस ई बी सी महिला एकशे अठरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. S E B C police पाल्य एकशे पंचवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस ई बी सी सर्वसाधारण एकशे तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस ई बी सी भूकंपग्रस्त एकशे सत्तावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस ई बी सीमध्येच अनाथ एकशे एकतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती आहे O B C. O B C ex serviceman एकशे सहा मार्कवर, ओ बी सी भूकंपग्रस्त एकशे सात मार्कवर. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर ओ बी सी मध्येच महिलांचा एकशे एकोणावीस वर कट ऑफ गेलेला आहे. ओ बी सी खेळाडू एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ओ बी सी जनरल जर बघायला गेलो आपण तर ओ बी सी जनरल बघूया आपण कट ऑफ किती गेलेला आहे. ओ बी सी पोलीस पाल्य एकशे अठ्ठावीसवर गेलेला आहे आणि ओ बी सी जनरल एकशे एकोणतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे S B C. S B C ex serviceman फक्त चौऱ्याऐंशी मार्कवर गेला आहे. एस बी सी खेळाडू एकशे फक्त च पंच्याण्णव मार्कवर गेलेला आहे. ओ बी सी महिला सॉरी एस बी सी महिला शंभर मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एस बी सी प्रकल्पग्रस्त एकशे अकरा मार्कवर, एस बी सी home guard एकशे अठरा मार्कवर, एस बी सी सर्वसाधारण एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया N T C. N T C अनाथमध्ये ब्याऐंशी मार्कवर गेला आहे. N T C ex serviceman एकशे आठ मार्कवर गेला आहे. एन टी सी खेळाडू एकशे सोळा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. N T C home guard एकशे चोवीस मार्कवर कट ऑफ गेला आहे. एन टी सी सर्वसाधारण एकशे एकोणतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि एन टी सी महिला हा कट ऑफ गेलेला आहे एकशे सोळा मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघूया एन टी बी महिला गेलेला आहे एकशे दहा मार्कवर, प्रकल्पग्रस्त गेलेला आहे एन टी बीमध्ये एकशे बारा मार्कवर, एन टी बी सर्वसाधारण गेलेला एकशे एकोणावीस मार्कवर, एन टी बी खेळाडू गेलेला एकशे तेवीस मार्कवर, एन टी बी अनाथ गेलेला एकशे सत्तावीस मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघूया V G A D T A ex serviceman त्र्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. व्ही जी एमध्ये महिला गेलेला आहे एकशे चार मार्कवर, व्ही जी एमध्ये प्रकल्पग्रस्त गेलेला एकशे आठ मार्कवर, व्ही जी एमध्ये खेळाडू गेलेला एकशे तेरा मार्कवर आणि व्ही जी एमध्ये सर्वसाधारण कट ऑफ गेलेला एकशे बावीस मार्कवर.
त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे ती म्हणजे S T. S T police पाल्य एकशे दोन मार्कवर, एस टी वुमेन एकशे दहा मार्कवर. त्यानंतर बघा, एस टी जनरल फक्त एकशे अकरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एस टी होमगार्ड एकशे सोळा मार्कवर. एस टीमध्ये त्यानंतर पुढील कास्ट बघूया, ती म्हणजे आहे S C. S C ex serviceman पंच्याऐंशी मार्कवर. एन सीमध्येच खेळाडू गेलेला एकशे दोन मार्कवर. एस टी एस सीमध्ये प्रकल्पग्रस्त एकशे दोन मार्कवर. त्यानंतर आहे एस सीमध्ये महिला एकशे अकरा मार्कवर, एस सीमध्ये भूकंपग्रस्त एकशे चौदा मार्कवर, एस सीमध्ये प्र पोलीस पाल्य एकशे चौदा मार्कवर. त्यानंतर एस सीमध्ये होमगार्ड एकशे एकोणावीस मार्कवर, एस सीमध्ये सर्वसाधारण एकशे चोवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, हा जो सर्व काही कट ऑफ आहे, मेरिट आहे, निवड यादी आहे, ही आहे पोलीस आयुक्त कार्यालय पिंपरी चिंचवड पोलीस शिपाई पदासाठी तात्पुरती निवड आणि प्रतीक्षा यादी लागलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं या घटकामध्ये सिलेक्शन झालेलं आहे, निवड झाली आहे, त्या सर्वांना पुढील वाटचालीसाठी आपल्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन, धन्यवाद.